नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आलो आहे आता पुढे कराडच्या पुढं पाचवड फाट्याच्या इथं. पाचवड फाट्याकडून रत्नागिरी, गणपतीपुळे आणि बाकीची इतर अनेक गावं लागतात. हा बोर्ड आहे माझ्या मागे, तो बघा. उंडाळे 12 किलोमीटर, कोकरूड 36 किलोमीटर, मलकापूर 53 किलोमीटर. मलकापूर म्हणजे कराडपासलं नाही, कोल्हापूर जिल्ह्यातलं मलकापूर. रत्नागिरी 135 किलोमीटर आणि गणपतीपुळे 156 किलोमीटर.
चला चला पाहू.
नाही दिसतंय मला आता. रत्नागिरी, गणपतीपुळे आणि राजापूर, सिंधुदुर्गातले इतर गावं इकडे जायला हा रस्ता अतिशय उत्तम आहे. मला वाटलं पावसाळ्यानंतर काय खड्डे बिड्डे झाले असतील इकडं, पण हा रस्ता अगदी चकाचक चकचकीत आहे तसा आहे. या रस्त्याला व्हेज नॉनव्हेज हॉटेल्ससुद्धा भरपूर आहेत. एकदम मक्खन रस्ता आहे इथनं मलकापूरपर्यंत. आणि एकदम मलकापूरच्या पुढं आंबापासून, आंबा एकदा ओलांडलं आणि कोकण सुरू झालं की रस्त्यात खड्ड्याला सुरुवात झाली. बारीक बारीक पाऊस सुरू झाला बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी उंडाळ्याचा डॅम दाखवणार आहे.
आलेला पाऊस गेला पाऊस असंच असतं ह्या महिन्यात. कधी ऊन, कधी ढग, कधी पाऊस. आहे का कुठं खड्डा रस्त्याला दिसलाय का तरी? अजिबात दिसणार नाही. मी इतक्या वेळा इथनं प्रवास केला, खड्डा नावाची चीज मला कधी दिसली नाही. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगतो, रत्नागिरी, गणपतीपुळे, राजापूर, कणकवली, लांजा ह्या बाजूला जायचं असेल तर ह्याच रस्त्यानं जा. उगाच त्या चिपळूणकडनं जाऊ नका.
उमरजमधनं चिपळूण, चिपळूणमधनं बेकार रस्ता आहे तिकडं. हा रस्ता मस्त आहे. आणि तुम्हाला सिंधुदुर्ग, राजापूर किंवा तिकडं कणकवली, कुडाळ इकडं जायचं असेल तर मलकापूरपासनं दुसरीकडं वळायचं आणि रत्नागिरी गणपतीपुळेकडे जायचं असलं तर आंबा घाटातून जायचं आणि सिंधुदुर्गकडे जायचं असलं तर अणुस्कुरा घाटातनं जायचं. दोन्ही घाट चांगले आहेत एकदम. अणुस्कुरा घाट तेवढा भारी आहे आणि तिथं असं आजूबाजूला उभं राहण्यासाठी, गाडी लावून बघण्यासाठी सुद्धा जागा केलेली आहे. त्याच्यावरचा व्हिडिओ मी टाकला आहे, वर तुम्हाला लिंक देईन ह्याच्यात वरच्या बाजूला. तो व्हिडिओ सुद्धा जरूर बघा. पुणे, अहमदनगर, सातारा, कराड या सर्व बाजूंनी जायला हा रस्ता सोयीस्कर आहे. रत्नागिरी, गणपतीपुळे वगैरे सिंधुदुर्ग इकडं. आणि मुंबईवाल्यांना मात्र हा लांब पडणार, पण काही काही मुंबईवाले त्या मुंबई गोवा हायवेच्या खड्ड्यातनं आणि त्या ट्रॅफिक आणि बेकार रस्त्यातनं जाण्यापेक्षा ह्या रस्त्याने जावं. भले मुंबई ते पुणे हा 4 तास वाढले त्यात तरी चालेल, पण त्याच रस्त्याने जावं, ह्या रस्त्याने जावं असं बरेच जण निर्णय घेतात. या रस्त्याला ट्रॅफिक नसते जास्त. बऱ्याच जणांना हा रस्ताच माहीत नाही आहे रत्नागिरीला जाण्याचा.
जाताना आपल्याला कोल्हापूर किंवा सांगली जिल्ह्यातली गावं लागतात. ही गावं अशी चकचकीत आहेत, शहरासारखा लुक आहे त्यांना. नाही तर काय काय ठिकाणी कसं असतं, खेडेगाव म्हणलं की ती उगीच बारकी छोटीशी घरं, पत्र्याची दुकानं, ती सुद्धा रस्त्यापासून अतिशय लांब. तसं नाही, इकडं कोल्हापूरमधली जिल्ह्यातली ही गावं छोटी असली तरी त्यांचा हायवेला लुक असा आहे की मोठी शहर वाटावी. इतका स्मूथ आणि मस्त रस्ता जगात कुठंच नसेल. हिरवीगार शेती दोन्ही बाजूला आहे. आणि मलकापूरच्या जवळ जेव्हा जवळ, आत्ता आपण काय जाणार नाही तिकडे, पण काय काय व्हिडिओ माझे जुने बघा. मलकापूरच्या आसपास तर इतकी भारी आहे की स्वित्झर्लंडच वाटेल.
पेट्रोल भरूया जरा. मगाशी प्रवासाला निघालो तेव्हा आकाश ढगाळ होतं, आता आकाश निळं झालंय. आता कॅमेराचा अँगल अगदी व्यवस्थित फिट झाला आहे. Perfect camera angle. I love this road. असा रस्ता नाही, याला नजर ना लगे. एक काळा टीका लावा कुठंतरी. सातारा जिल्ह्यातलं कराड पाचवड फाटा ते कोल्हापूर जिल्ह्यातलं मलकापूर, क्या रस्ता है. हा रस्ता मला आणखी आवडतो तो यासाठी की अशी शहरासारखा लुक असलेली गावं आहेत. ती गावं छोटीशी आहेत पण लुक बघा कसा शहरासारखा आहे.
आता इथं थांबलंच पाहिजे. हा आहे उंडाळ्याचा डॅम. पाऊस यावर्षी भरपूर झाल्यानं पूर्ण भरलेला आहे. इथनं रस्त्यावरनं दिसतोय कमी, आपल्याकडं जर ड्रोन असता तर लांबनं शूटिंग काढून दाखवलं असतं. पण मोठा डॅम आहे हा. रत्नागिरीला जाताना मी इथं थोडा वेळ तरी नेहमी थांबतोच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.